आजच्या कृषी क्षेत्रातील मोठ्या बातम्या, शासनाच्या घोषणा, अनुदानातले बदल, खरेदी धोरणे आणि बाजारभावामध्ये हालचाली सर्व काही मिळणार आता एकाच व्हिडिओमध्ये. राज्यातील 20 पालिकांच्या निवडणुका पुढे ढकलल्या, कार्यकर्त्यांचा हिरमोड, पुणे, धाराशिव, सोलापूर आणि चंद्रपूरचा समावेश. महाराष्ट्रात थंडीची लाट पुन्हा पसरला गारवा, 10 अंशापर्यंत पारा घसरलाय. 4 जिल्ह्यांमध्ये एक आकडी तापमान. रविवारी पुन्हा राज्यामध्ये थंडीचा कडाका सुरू झालाय. राज्यातील बहुतांशी जिल्ह्यांमध्ये रविवारी किमान तापमान 10 अंशांपर्यंत नोंदवण्यात आलंय. लाडकी बहीण महायुतीची कुणी एकट्याची नाही. सिन्नरला राष्ट्रवादीच्या प्रचार सभेत क्रीडा मंत्री कोकाटे यांची उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर टीका. वणी परिसरात शेतकऱ्यांना ऑनलाईन घातला 2.5 लाख रुपयांचा गंडा, आमदार निधीतून सोलर पॅनल बसवून देण्याचे आमिष. संसदेचे अधिवेशन आजपासून. SIR, प्रदूषण, शेतकरी प्रश्नावर सर्वपक्षीय बैठकीत विरोधक आक्रमक, कामकाज सुरळीत चालवण्याचे सरकारचे आवाहन. पिवळ्या सोन्याने गजबजली लासलगाव बाजारपेठ. प्रति क्विंटल सरासरी 1500 ते 1600 रुपयांचा भाव मिळतोय. बाजार समितीत दररोज 9 ते 10 हजार क्विंटल मका आवक. कांद्यासाठी प्रसिद्ध असलेल्या लासलगाव बाजार समितीत दररोज मोठ्या प्रमाणात मक्याची आवक वाढत आहे. नाशिक जिल्ह्यात जलजीवन मिशन योजनांचा गरगर. आतापर्यंत 828 योजना पूर्ण, 394 योजना अद्याप देखील अपूर्ण. निधी अभावी योजना रखडल्यात, योजना पूर्ण होऊनही पाणी मिळेना. कांदा निर्यातीतून 1800 कोटींचा व्यवसाय. अपेडाच्या आकडेवारीनुसार निर्यात मंदावल्याने गेल्या वर्षीच्या तुलनेत 26% घट. सिन्नरच्या हमीभाव खरेदी केंद्रावर 17 दिवसात केवळ 130 शेतकऱ्यांची नोंदणी. सोयाबीन हमीभाव खरेदीच्या ऑनलाईन नोंदणीकडे शेतकऱ्यांची पाठ. बारदाना अभावी खरेदी सुरू होईनात. 180 शेतकऱ्यांची सोयाबीन या खरेदी केंद्रावर स्वीकारली गेली. भारताची लोकसंख्या 2080 पर्यंत 190 कोटींवर स्थिरावणार. IASPचा अहवाल. प्रजनन दर 1.9 पर्यंत घसरलाय. केळी उत्पादनातून शेतकऱ्यांच्या हाती भोपळाच. केळीचा दर आलाय 4 रुपयांवर, उत्पादक संकटात. महिन्याभरापूर्वी 25 रुपये किलोचा दर आता सध्या 4 ते 5 रुपये किलोवर आलाय. त्यामुळे शेतात घातलेला खर्च देखील निघेनासा झालेला आहे. देवेंद्र फडणवीस सरकारच्या पहिल्या कर्जमाफीच्या वचनपूर्तीसाठी पुरवणी मागण्यांमध्ये 5,900 कोटी रुपयांची तरतूद. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पहिल्या कार्यकाळात जाहीर केलेल्या कर्जमाफी योजनेतील सुमारे 6.5 लाख पात्र शेतकऱ्यांना लाभ मिळवून देण्यासाठी वचनपूर्तीसाठी सुमारे 5,900 कोटी रुपयांची तरतूद करण्याचा राज्य सरकारचा प्रस्ताव आहे. फुंडकर फळबाग योजनेसाठी 1 लाखांहून अधिक अर्ज. या योजनेमध्ये तब्बल 1,08,371 अर्ज प्राप्त झाले असून 24,238 शेतकऱ्यांना फळबाग लागवडीसाठी पूर्वसंमती देण्यात आलेली आहे.
दुष्काळी जिल्ह्यांना मिळणार जलसंवर्धनाचा 65% निधी, केंद्रीय जलमंत्री CR Patil यांची माहिती. भविष्यातील पाणीटंचाईच्या आव्हानावर मात देण्याकरता केंद्र सरकारने देशभरात 1 कोटी नवीन जलसंधारण संरचना बांधण्याची योजना आखलेली आहे. अकोला जिल्ह्यात शेती मोजणीची 65 प्रकरणे निकाली. भूमी अभिलेख विभागाची विशेष मोहीम. पहिल्या टप्प्यांमध्ये 90 प्रकरणे मार्गी लागलेत. स्वच्छ सोयाबीन आणायचे कुठून? शेतकऱ्यांचा सरकारला थेट सवाल. सोयाबीनचे निकष कठोर, निकष शिथिल करण्याची शेतकऱ्यांची मागणी. प्रत्यक्ष शेतातील परिस्थिती लक्षात घेऊन सोयाबीन खरेदीचे गुणवत्ता निकष तात्काळ शिथिल करावेत आणि खरेदी प्रक्रिया सुरळीत करावी, जेणेकरून अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकेल, अशी मागणी जोर धरत आहे. मतदानासाठी मतदान कार्ड नसले तरी चिंता नाही, 12 प्रकारचे पुरावे ग्राह्य धरणार. मतदान केंद्रात मोबाईल नेल्यास बंदी. परभणी हिंगोलीतील 13 केंद्रांवर 1 लाख क्विंटल कापूस खरेदी. परभणी आणि हिंगोलीतील जिल्ह्यांमध्ये CCIच्या 14 केंद्रांवर कापूस खरेदीसाठी शेतकऱ्यांकडून मोठा उत्साह दिसत आहे. कपास किसान मोबाईल ॲपवर आतापर्यंत तब्बल 46,553 नोंदणी झाल्या असून त्यापैकी 10,675 नोंदीची पडताळणी पूर्ण झालेली आहे. इंग्लंडला समुद्रामार्गे पुन्हा केसर आंबा निर्यातीचा प्रयोग. CIHS, APEDA आणि महाकेसर आंबा बागायतदार संघाचा पुढाकार. अर्थमंत्री असलो तरी मुख्यमंत्र्यांना माझ्याहून जास्त अधिकार आहेत. तिजोरी प्रकरणी वादंगानंतर अजित पवार यांची कबुली. 7/12 प्रॉपर्टी कार्डची होणार एकत्रित पडताळणी. जमिनींचे गैरव्यवहार रोखण्यासाठी भूमी अभिलेख आणि नोंदणी विभागाचा निर्णय. छत्रपती संभाजीनगर विभागात ऊसाची काटेमारी रोखण्यासाठी भरारी पथके. वजन काटा तपासणीत IT तज्ज्ञांचा देखील सहभाग. ऊस उत्पादकांच्या प्रश्नांवर बैठक. नाशिक जिल्ह्यातील साक्री परिसरात बिबट्याच्या दहशतीने ग्रामस्थ भयभीत. 1.5 तासामध्ये तब्बल 4 दुचाकीस्वारांवर हल्ला. नांदवण त्रिशूलपाडा भाडणे या मार्गावर काल सायंकाळी बिबट्याने अक्षरशः दहशत मांडवली. सायंकाळी 7:30 ते रात्री 8:30 या 1.5 तासाच्या कालावधीमध्ये बिबट्याने तब्बल 4 स्वतंत्र हल्ले केलेले आहेत. फसवणुकीमुळे वधू आणि वरपित्यांची डोकेदुखी, गावाकडचे संस्कार विस्मृत, पारंपरिक संस्कृती लोप पावू लागली. राज्यात थंडीचे पुन्हा कमबॅक. जळगाव 9 अंशावर, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात थंडीच्या लाटेचा इशारा. तुकडेबंदी दस्तासाठी द्यावे लागणार प्रतिज्ञापत्र. नोंदणी आणि मुद्रांक विभागाचा निर्णय. जमीन नोंदी हस्तांतरण प्रक्रियेमध्ये येणार पारदर्शकता. तुकडेबंदीचा दस्त नोंदवताना आता खरेदीदार आणि विक्री करणारे या दोघांना देखील प्रतिज्ञापत्र द्यावे लागणार आहे. कर्नाटक सरकार प्रत्येक शेतकऱ्यांकडून 5 क्विंटल मका खरेदी करणार. कर्नाटक राज्य सरकारने प्रत्येक शेतकऱ्यांकडून 5 क्विंटल मका खरेदी करण्याचा निर्णय घेतलाय आणि यामुळे मका उत्पादक शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात दिलासा मिळालेला आहे.
राज्यात यंदा 13.11 लाख हेक्टरवर ऊस, गेल्या वर्षीपेक्षा 66,000 हेक्टर क्षेत्रावर अधिक ऊसाची लागवड आहे. यंदा पाऊस मुबलक प्रमाणात झाल्यामुळे शिवारात पाणी उपलब्धता अधिक आहे आणि त्यामुळे 8 साली पूर्व हंगामात ऊस लागवड वाढली असून सुरू असलेल्या हंगामात देखील लागवड वाढण्याची अपेक्षा आहे. निफाड तालुक्याचा पारा 8 अंशावर, कडाक्याच्या थंडीने पेटल्या शेकोट्या, रब्बी पिकांना फायदा. गेल्या आठवड्यापासून कायम असलेले ढगाळ वातावरण ओसरताच तालुक्यामध्ये पुन्हा थंडीचा कडाका वाढलाय. वणी परिसरातील राईस मिल उद्योजकांना महिनाभर ग्राहकांची प्रतीक्षा. परतीच्या पावसाने भात शेतीचे गणित बिघडवलंय. विविध प्रक्रियांसाठी वेळ लागणार. विविध आजारांसाठी काळा तांदूळ अत्यंत उपयुक्त. चामोर्शी परिसरातील शेतकरी वळाले वनशेतीकडे. निलगिरी लागवड क्षेत्रात वाढ. आर्थिक उत्पन्नासाठी पीक बदल. आयुर्वेदिक कंपन्यांकडून मोठ्या प्रमाणात मागणी. शक्तीपीठ महामार्गाला पुन्हा गती. 18 डिसेंबरला होणार सोलापूर जिल्ह्याची पर्यावरण सुनावणी. नाशिक गोवा शक्तीपीठ महामार्गाला पुन्हा गती मिळाल्यामुळे प्रकल्पाच्या पुढील प्रक्रियेला चालना मिळाली आणि या संदर्भात 18 डिसेंबर रोजी सोलापूर जिल्ह्याची पर्यावरण सुनावणी होणार असून या सुनावणीला स्थानिक नागरिक, पर्यावरण संस्थांचे प्रतिनिधी आणि त्याचबरोबर प्रकल्पाशी संबंधित अधिकाऱ्यांची उपस्थिती अपेक्षित राहणार आहे. नाशिक बाजार समितीसमोर शेतकऱ्यांचा रास्ता रोको. मक्याची हमीभावाने खरेदी, कांद्याला 1000 रुपये अनुदान देण्याची शेतकऱ्यांची मागणी. 5000 भात खरेदी केंद्रे, 1.5 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात 48 तासात पैसे जमा, योगी सरकारचा निर्णय. उत्तर प्रदेश सरकारने 2025-26च्या खरेदी हंगामात शेतकऱ्यांच्या शेतमालास हमीभाव मिळवून देण्यासाठी ठोस पावले उचललेली आहेत. 12 जिल्ह्यांमध्ये निवडणूक पुढे ढकलली, आयोगाचा घोळ, आता 20 डिसेंबरला मतदान होणार. व्हिडिओला लाईक करून शेअर करा. दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.